महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी आहे. घुसखोरी थांबवण्यासाठी आणि योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आता शासनाने eKYC करणे बंधनकारक केले आहे. ज्या महिलांची eKYC अपूर्ण असेल त्यांचा पुढील हप्ता थांबवण्यात येईल, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या वर्षभरात पात्र महिलांच्या खात्यात 18,000 रुपये, 1,500 रुपये महिन्याप्रमाणे जमा झाले आहेत. परंतु गेल्या काही महिन्यात या योजनेत घुसखोरी झाल्याचे तसेच काही पुरुष आणि अपात्र सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले. ही घुसखोरी थांबवण्यासाठी आणि योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी eKYC करणे बंधनकारक आहे. ज्या महिलांची eKYC अपूर्ण राहील त्यांचा पुढील महिन्याचा हप्ता थांबवण्यात येईल, असे स्पष्ट झालं आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्यांकडे आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला किंवा रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खात्याची सविस्तर माहिती इत्यादी कागदपत्रे असणे आवश्यक आहे. लाभार्थी महिलांना eKYC पूर्ण करण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी देखील देण्यात आला आहे. eKYC करण्यासाठी शासनाच्या ladkibahin.maharashtra.government.in या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन वेबसाईटवर eKYC पर्यायावर क्लिक करून तुमचं नाव, पत्ता, रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार क्रमांक भरावा. त्यानंतर मागितलेली आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. ई महासेवा केंद्रावर देखील ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. अर्ज सबमिट करून कागदपत्रे जमा झाल्याची खात्री करून घ्यावी. आता सणासुदीचे दिवस आहेत. महिलांवरील कामाचा ताण पाहता KYC प्रक्रियेत 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आला. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 0% व्याजदराने 1 लाखांपर्यंतचे कर्ज देखील देण्यात येत आहे. सध्या ही योजना मुंबई शहर आणि उपनगरामध्ये लागू करण्यात आली आहे. उर्वरित महाराष्ट्रात लवकरच ही योजना लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यास मदत होणार आहे. सध्या मुंबई बँकेने 3 सप्टेंबरपासून ही योजना लाडक्या बहिणींसाठी कर्ज पुरवठा सुरू केला. मुंबईसह आजूबाजूच्या लाडक्या बहिणींना त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC केली का? केली नसेल तर eKYC अवश्य करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.